नमस्कार. कधी विचार केलाय का की असं एखादं फळ असू शकतं जे चवीला तर मस्त गोड आहेच, पण आरोग्यासाठी त्यापेक्षाही जबरदस्त आहे? आज आपण बोलणार आहोत रामफळाबद्दल. हे फळ दिसायला अगदी साधं वाटेल, पण आतून मात्र पोषक तत्वांचा खजिना आहे. चला तर मग बघूया काय काय दडलं या फळात.
पण हाच तर प्रश्न आहे नाही का, की एका छोट्याशा फळामध्ये इतके सगळे फायदे येतात तरी कुठून? म्हणजे बघा, एनर्जी देण्यापासून ते आपली त्वचा चांगली ठेवण्यापर्यंत रामफळ हे सगळं कसं काय करतं? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया यामागचं कारण.
तर अ, सगळ्यात आधी कोणत्याही चांगल्या आरोग्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे शरीरात ऊर्जा टिकून राहणं आणि दुसरं म्हणजे आजारांपासून आपलं संरक्षण होणं. बघूया रामफळ या दोन्ही गोष्टींमध्ये आपली कशी मदत करतं.
अनेकदा दिवसभर काम करून किंवा धावपळ करून एकदम थकवा येतो, बरोबर ना? अशा वेळेस ना रामफळ म्हणजे एक नॅचरल एनर्जी बूस्टरच आहे. कारण यात ग्लुकोज आणि फ्रुक्टोज सारखी नैसर्गिक साखर असते, जी आपल्या शरीराला अगदी झटपट एनर्जी देते. सगळा थकवा कुठल्या कुठे पळून जाईल.
आणि फक्त एनर्जीच नाही हा, रामफळ आपल्याला एक प्रकारची संरक्षक ढाल सुद्धा देतं. ती म्हणजे व्हिटॅमिन सीची ढाल. यात व्हिटॅमिन सी इतकं भरपूर असतं की आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती एकदम मजबूत होते. मग काय, छोटे मोठे इन्फेक्शन्स तर जवळ पण फिरकत नाहीत.
बरं, बाहेरून तर संरक्षण मिळालं, पण आपल्या शरीराच्या आतल्या सिस्टीमचं काय? तर रामफळ तिथेही काम करतं. ते आपल्या हाडांना आणि पचनसंस्थेला म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टमला एकदम मजबूत बनवतं.
आता हाडांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात आधी काय आठवतं? कॅल्शियम. अगदी बरोबर. आणि रामफळात कॅल्शियमचं प्रमाण खूप चांगलं असतं, त्यामुळे साहजिकच ते आपली हाडं मजबूत ठेवायला मदत करतं.
पण थांबा थांबा, गोष्ट फक्त कॅल्शियमवरच संपत नाही. यात मॅग्नेशियमसुद्धा आहे. आणि ही कॅल्शियम मॅग्नेशियमची जोडी आहे ना, ती एकदम कमाल काम करते. हे दोघं मिळून सांधेदुखी कमी करतात आणि आपल्या हाडांचं आरोग्य टिकवून ठेवतात.
चला, आता जरा पोटाच्या आरोग्याबद्दल बोलूया, म्हणजे आपल्या पचनसंस्थेबद्दल. रामफळामध्ये ना फायबर खूप जास्त असतं. आणि हे फायबर काय करतं, तर ते आधी बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांवर मात करतं, मग आपली पचनक्रिया सुधारतं आणि मग हळूहळू आपली संपूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टम एकदम हेल्दी राहते.
आत्तापर्यंत आपण शरीराच्या आतल्या फायद्यांबद्दल बोललो, पण तुम्हाला माहितीये का, रामफळाचे फायदे आपल्या दिसण्यावर पण होतात? हो, अगदी बरोबर. मी त्वचा आणि केसांबद्दल बोलतोय.
रामफळामध्ये ना एक खास गोष्ट असते, ज्याला अँटी मायक्रोबियल गुणधर्म म्हणतात. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण याचा अर्थ एकदम सोपा आहे. हे गुणधर्म आपल्या त्वचेवर जे वाईट बॅक्टेरिया वाढतात ना, त्यांना वाढू देत नाहीत. आणि याचा परिणाम मुरुम किंवा पिंपल्ससारख्या समस्या आपोआप कमी होतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर रामफळ मुरुमांशी लढतं, त्वचेला हेल्दी बनवतं आणि केसांचं आरोग्यसुद्धा सुधारतं. बघा, एका फळात कितीतरी ब्युटी बेनिफिट्स लपले आहेत.
आता आपण एका खूप खूप महत्त्वाच्या फायद्याकडे वळतोय. रामफळ हे फक्त सामान्य आरोग्यासाठीच नाही, तर मधुमेह आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. काही अभ्यासांमधून असं समोर आलंय की रामफळ शरीरातली शुगर लेव्हल कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करतं. याचाच अर्थ जे लोक डायबिटीज मॅनेज करत आहेत त्यांच्यासाठी आपल्या आहारात रामफळाचा समावेश करणं एक चांगला पर्याय ठरू शकतो. तर आपण आत्तापर्यंत काय काय पाहिलं याचा एक क्विक आढावा घेऊया. रामफळ आपली एनर्जी आणि इम्युनिटी वाढवतं, बरोबर? आपली हाडं आणि पचनसंस्था मजबूत ठेवतं, त्वचा आणि केस चांगले ठेवतं आणि इतकंच नाही तर ब्लड शुगर मॅनेज करायला सुद्धा मदत करतं. म्हणजे खरेच फायदेच फायदे आहेत. हे सगळे फायदे ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये अशा नैसर्गिक आणि गुणकारी गोष्टींना खरंच किती महत्त्व देतो? जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या आहारात निसर्गाला स्थान द्यायला हवं की नाही.